आषाढी एकादशीनिमित्त ज्या भाविकांना पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनाला जाता आलं नाही, त्या भाविकांसाठी प्रभागातच विठ्ठल दर्शनाचा सोहळा नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी प्रभाग समिती सदस्य विजय साळे यांनी आयोजित केला होता. या सोहळ्यानिमित्त आरोग्य शिबिर, महाप्रसाद, संगीतमय कार्यक्रम, अपंग बांधवांकडून महाआरती, भजन संध्या अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. आषाढी एकादशीच्या या पवित्र दिवसाची प्रसन्न सुरुवात ही प्रभागातील दिव्यांग बांधवांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणीची आरती करून करण्यात आली. त्यानंतर फराळाचे प्रभागातील नागरिकांना वाटप करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाला ठाणे लोकसभा मतदारसंघाचे प्रथम खासदार डॉक्टर संजीव नाईक, माजी महापौर जयंत सुतार व इतर मान्यवरांनी उपस्थिती लावली होती.
रामकृष्ण हरी. आज अवघा महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारतभर पांडुरंग माऊलीच्या नावानं दुमदुमतोय. आज आमचे सहकारी ज्यांनी सातत्यानं जुईनगर भागामध्ये आपली एक ओळख निर्माण केली असे विजयजी साळे आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा माऊलीचं दर्शन घेण्याची एक चांगली संधी म्हणा किंवा चांगली व्यवस्था या ठिकाणी मंडळाने केलेला आहे. मी माऊलीला प्रार्थना करतो की आमच्या सर्व भक्तांवरती तुझा असाच आशीर्वाद राहो आणि त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो अशी पांडुरंग चरणी प्रार्थना.
आज संपूर्ण राज्यामध्ये नाही तर देशभर आषाढी एकादशी या ठिकाणी हा एक सण म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जातो. महिनाभरामधून एकनाथाची, नामदेवाची, संत जनाबाईची, तुकोबाची, ज्ञानेश्वरांची अशा विविध कानाकोपऱ्यातून त्या ठिकाणी वाऱ्या त्या काल स्थिरावल्या पंढरपूरमध्ये आणि रिंगण झाल्यानंतर आज पहाटेपासून त्या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेण्यासाठी भाविक मोठ्या आतुरतेनं त्या ठिकाणी पोचलेले आहेत. काही भाविकांना त्या ठिकाणी जाणं शक्य नाही, अशा भाविकांना.
रामकृष्ण हरी माऊली. आज आषाढी एकादशीचा कार्यक्रम खूप आनंदात आणि उत्साहात पार पाडला. हा कार्यक्रम होत असताना आज जुईनगरच्या नागरिकांनी आणि माझ्या सहकाऱ्यांनी खरंच खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. कारण का एखादा कार्यक्रम पार पडत असताना त्यामागची जी मेहनत असते ती खूप मोठ्या प्रमाणात असते. त्याचबरोबर जे आगंतुक आहेत, आमंत्रित लो व्यक्ती आहेत, ते सुद्धा या कार्यक्रमाला आले आणि सगळ्यांनी भरभरून या कार्यक्रमाला आपला प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी सर्वांचं खूप खूप मनपूर्वक आभार मानतो. महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं होतं की जे काही आपल्या प्रभागामध्ये अपंग व्यक्ती आहेत ते पांडुरंगाच्या वारीला जाऊ शकत नाही आहेत आणि त्यांच्या हस्ते आज पांडुरंगाची आरती झाली. आरोग्य तपासणी शिबिर झालं. हे सगळ्या गोष्टी होत असताना आमचा एकच मेसेज होता की ह्या सगळ्यांमध्ये एकमेकांमध्ये प्रेम वाढावं आणि पांडुरंगाचं दर्शन हे जुईनगरमध्ये नागरिकांना घडावं. त्यासाठीच युगे अठ्ठावीस विटेवरी उभा हा आपला पांडुरंग असा सर्व भक्तिभावाने ज्या पद्धतीने जुईनगरच्या नागरिकांनी आज पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि ज्यांनी ज्यांनी आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केलं त्यांचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक आभार आणि धन्यवाद मानतो आणि आलेले आमंत्रित नागरिक यांचंसुद्धा मी खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.